दुचाकीवरून जाणाऱ्या तरुण व्यापाऱ्याचा नायलॉन मांजा गळ्यात अडकून मांजाने गळा कापला गेल्याची घटना Vaijapur शहरातील वैजीनाथ महादेव मंदिराजवळ रविवार रोजी घडली. या घटनेत तरुण व्यापारी हा गंभीर जखमी झाला आहे. विशाल बोथरा, राहणार नवजीवन कॉलनी, असे घटनेतील जखमी तरुण व्यापाऱ्याचे नाव आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार विशाल हा दुचाकीवरून जात असताना वैजीनाथ महादेव मंदिराजवळ त्याच्या गळ्यात नायलॉन मांजा अडकून गळा कापला गेला. उपस्थितांनी त्याला तात्काळ जवळच असलेल्या एका खाजगी रुग्णालयात दाखल केले. तेथे प्राथमिक उपचार करून त्याला अधिक उपचारासाठी नाशिक येथील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले. या तरुण व्यापाऱ्याला तेरा टाके पडले असल्याची माहिती मित्र परिवाराकडून प्राप्त झाली आहे. दरम्यान नायलॉन मांजा बंदी असताना येतो कुठून हा नेहमी उपस्थित होणारा प्रश्न असून नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांवर कारवाई होती, मात्र विक्री करणाऱ्यासह व्या वापरणाऱ्यांवर देखील कारवाई झाली तरच अशा घटनांना आळा बसेल. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर नागरिकांकडून या संदर्भात संतप्त प्रतिक्रिया येत आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच Vaijapur पोलिसांकडून कृत्रिम मांजा, काच लावलेला मांजा, नायलॉन मांजा यामुळे निरपराध नागरिकांचे गळे चिरले जातात, अशा मांजाचा वापर करू नये असे आवाहन पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले यांच्याकडून करण्यात आले आहे.